एलेनने अनेक महिने तिच्या हृदयात एक जड, अदृश्य दगड बाळगला. हा दगड तिचा जुना मित्र डेव्हिडबद्दलचा तिचा राग होता. डेव्हिडने एक चूक केली होती ज्यामुळे एलेनचे खूप पैसे खर्च झाले आणि ती त्याला क्षमा करू शकली नाही. मी त्याला सोडू शकत नाही, तिने विचार केला, त्याने माझ्यासाठी सर्व काही खराब केले. तिची कडवटता तणासारखी वाढत गेली, तिचे सुख चोरून घेतले आणि तिला सतत थकल्यासारखे वाटले. एका सनी दुपारी तिची पार्कमध्ये एका वृद्ध, ज्ञानी माणसाशी भेट झाली. त्याने दयाळूपणे हसून विचारले, बाळ, तू इतका मोठा भार का उचलत आहेस? एलेनने त्याला डेव्हिडबद्दल आणि त्याने तिच्याशी केलेल्या चुकीबद्दल सांगितले. वृद्ध माणसाने शांतपणे ऐकले आणि नंतर एका लहान, काटेरी वेलीकडे बोट दाखवले. राग धरून ठेवणे म्हणजे त्या काटेरी वेलीला पकडण्यासारखे आहे, तो म्हणाला. ज्याने ते निर्माण केले त्यापेक्षा ते धरणाऱ्या व्यक्तीला ते जास्त दुखवते. त्याने तिला सांगितले, क्षमा डेव्हिडसाठी भेट नाही. ती तुझ्यासाठी शांतीची भेट आहे. तू स्वतंत्र होण्यास पात्र आहेस. एलेनने त्याच्या साध्या शब्दांचा विचार केला. राग जिवंत ठेवून ती फक्त स्वतःलाच शिक्षा करत आहे हे तिच्या लक्षात आले. तिने डोळे मिटले आणि त्याच क्षणी तिने तो जड दगड खाली टाकण्याचा निर्णय घेतला. त्या दिवशी एलेनला महिन्यांपासून माहीत नसलेली हलकीपणा जाणवली. सूर्य अधिक तेजस्वी वाटू लागला आणि तिचे हृदय पुन्हा खुले झाले. क्षमा करण्याची शक्ती खरी आहे. हा भूतकाळातील वेदनांच्या तुरुंगातून स्वतःला मुक्त करण्याचा एक पर्याय आहे. स्वतःच्या फायद्यासाठी क्षमा करा आणि तुम्हाला खरी शांती मिळेल. वाट पाहू नका, आजच तुमच्या स्वातंत्र्याच्या प्रवासाला सुरुवात करा. कृपया सबस्क्राईब करा आणि MarathiRepo वापरून तुमच्या स्वतःच्या उपचाराच्या कथेसह टिप्पणी करा.